पिंपरी येथील तळ्याच्या पाळूला पडला भगदाड, नागरिकात भीतीचे वातावरण. उदगीर शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या पिंपरी पाझर तलावाच्या पाळूला एक मोठे भगदाड पडल्यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. मुसळधार पावसामुळे भगदाड पडल्याची माहिती नागरिकांनी प्रशासनास दिली असून तळ्यावर पडलेले भगदाड बुजून देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. पिंपरीचे पोलीस पाटील राजाराम राठोड, मुनीर काजी व गावातील नागरिकांनी भगदाड पडल्याचे प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्याची माहिती एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता सूत्रांनी दिली आहे.
त्याच्यात दोन ट्रॅक्टर बसतील, पण एक दोन चार घालून जरा हे केलं
चार ट्रॅक्टर मध्ये होऊन जाईल का?
अंदाजे होईल.
नाही नाही, कसं करावं ते साहेब आता याला केलं तर ह्याला नाही मजबूत करावं लागते हो साहेब.
तात्पुरते होते साहेब हे.
आता हे आता खालो बा- नाही नाही, मला काय माहिती बाळू, नाही ते म्हणायचं नाही मला.
नाही नाही, आताच तात्पुरतं जर केलं आपण
त्याला जे खालून वाहून चालले म्हणजे वरून टाकलं तर त्यांना खालून वाहून जाणारच आहे की त्याला विषय खतम बाबा.
दबाई करावं लागतंय त्याला, प्रेशर.
हा, हे म्हणायचं मला, दगड म्हणा हे म्हणा.
मशीनाचा दबाव आणून
हम्म
हा
म्हणजे कुठं राहायचं बघणं तर होतंय, बरोबर.
काढून बरोबर पुन्हा लेवल लागतं.
हा,
तो परा आलता हे अर्ध होत सर.
त्याला काय करायचं पण ते हे का पूर्ण मशीनची दगड टाकावते साहेब मध्ये.
नाही, मध्ये भरून जेसीबी न केलं पुरा आता.
दबाई.
हो साहेब, मध्ये दगड टाकले बरं का म्हटलं मध्ये पुन्हा पुन्हा
दगडापेक्षा दगडापेक्षा गाडी वेळ तर लय भारी.
दगड वाचणार पुरं पाहिजे तर काळी माती, काळी लय भारी आहे, पण काळी मिळायला पाहिजे. काळी काळी असल्यावर काळी.
असं आहे का?